तर बघा काय माहिती आहे, किमान वाचन गणितासाठी कृती कार्यक्रम राज्यातील विद्यार्थ्यांसाठी शासनाचा कार्यक्रम. राज्यात दुसरी ते पाचवीच्या अनेक विद्यार्थ्यांना आदल्या इयत्तेतील धड्याचे किमान वाचन आणि किमान बेरीज वजाबाकी येत नसल्याचे शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने मान्य केले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. नास आणि असर यासारख्या राष्ट्रीय व राज्यस्तरावरील विविध सर्वेक्षणामध्ये राज्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगतीची जी वस्तुस्थिती दर्शवण्यात आली आहे त्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. भारत सरकारने निपुण भर भारत अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीपर्यंत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान सन दोन हजार सोळा ते सतरापर्यंत प्राप्त करण्याचे लक्ष निर्धारित केले आहे. या याचाच एक भाग म्हणून राज्यातील दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वाढवण्याचा कृती कार्यक्रम घेण्यात येईल. शिक्षकांनी दिलेल्या नमुन्यानुसार अपेक्षित अध्ययन क्षमतांची स्तरनिहाय पडताळणी करावी. त्यानुसार अपेक्षित क्षमता नसलेल्या विद्यार्थ्यांना त्या क्षमता प्राप्त करण्यासाठी स्वतः स्वतःचा विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम आखायचा आहे. तीस जूनपर्यंत दुसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्या इयत्ता वर्गनिहाय किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करतील याची खात्री प्रत्येक शिक्षकाने करायची आहे. सुट्टीत करावे लागणारं काम विद्यार्थ्यांनी कौशल्य प्राप्त करण्यासाठी यासाठी शालेय वेळेव्यतिरिक्तचा वेळ शिक्षकांनी वापरावा. याच कालावधीत मे महिन्यात सुट्टी येत असल्याने सुट्टीत अशा विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याबाबत संबंधित शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, पालकांनी नियोजन करावं अशी सूचना आहे. मे महिन्याच्या सुट्ट्या मिळाव्यात यासाठी एप्रिल महिन्यामध्ये घाईत याविषयी घोषित करू नये किंवा एकदा घोषित केल्यानंतर असे विद्यार्थी पुन्हा मागील टप्प्यावर येणार नाही याची दक्षता घ्यावी असं बजावलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.